नुकत्याच झालेल्या पोलीस भरतीमध्ये शेरणखेल येथील तीन तरुणांनी कौतुकास्पद यश मिळवले आहे. ही आनंदाची बातमी गावाच्या सुपुत्र व सुपुत्रींच्या मेहनतीचा सन्मान करणारी आहे. शेरणखेल गावचे कुमारी अश्विनी सुनील घुले, कुमारी ज्योती देवराम कासार आणि चिरंजीव ज्ञानेश्वर सुभाष कासार यांची महाराष्ट्र पोलीस दलात निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
आयुष्यात की जे नाही का मोह माया ह्या सगळ्या गोष्टी असतात, प्रेम सगळ्यात महत्वाची गोष्ट. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खरंच अडकू नका. ह्या गोष्टीत काहीच ठेवलेलं नाहीये. हे ना कुणाला कळतं माहिती का? मी खरंच सांगा ना, अभिमानाने पोलीस भरती करणाऱ्या पोराला कळतं. भले असू द्या, आज जगात असं म्हणतात का पोलीस भरती करणारे पोरं वाया गेलेले असतात, त्यांच्याबद्दल न बोललेलेच बरं, म्हणू द्या काही पण, पण जी ठेच आयुष्य काय हे जर कुणाला जर ओळखायचं असेल ना तर पोलीस भरती करणाऱ्या मुलाकडून शिका. पहिल्या वर्षी मला अकॅडमीत घातलं, सिरियसली मी काहीच नव्हते, जे मुलींचं बघायचे तेच करायचे, सगळं सगळं मुली अभ्यास करायचे, आम्ही टिंगल टवाळ्या सगळ्या गोष्टी करायचो. केलं तर केलं, ग्राउंडला सुट्टी नाही मारली कधी, पण ग्रोथ कधीच नाही केली मी. कारण पहिल्या भरतीत मी सगळीकडे 4 फॉर्म भरले, सगळीकडे 32-32चं ग्राउंड टाकलं, 50 पैकी ग्राउंड असतं, 32-32चं ग्राउंड टाकलं, 60ची लेखी घेतली, घरी बसले. म्हणजे तेव्हा मला त्या गोष्टीचं काहीच नाही वाटलं. पण जेव्हा रिझल्ट लागला कळालं का अरे आपल्याबरोबरचे सगळे गेले निघून, आपणच राहिलो फक्त, कुणीच नाही राहिलं. सगळे नोकऱ्यांना लागले, सगळ्यांनी आईबापाचं नाव मोठं केलं, गावागावात बॅनर लागले, सगळं झालं, अरे आपण इथंच राहिलो. ती जी ठेच लागली ना ती आयुष्यभर लक्षात राहिली. तिथून पुढे ना स्वतःला इतकं बदललं ना, बाकीच्या प्रत्येक गोष्टीपासून स्वतःला लांब ठेवलं. नाही करायचं ना तर काहीतरी करून दाखवायचं, कारण आई बाप पाठवतात ना, ते जे करतात ना ते आपल्याला माहीत सुद्धा नसतं. आपण फक्त द्या पैसे, ते देतात, आपली प्रत्येक इच्छा अपेक्षा सगळं ते पूर्ण करतात. अरे त्यांच्या इच्छा अपेक्षा त्या बाजूला ठेवून आपल्याला इथपर्यंत पाठवतात, ते काय असंच नाही पाठवत. जर पाहायचं असेल ना का आई बाप काय करतात, एक दिवस घरी राहा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांचं नियोजन पहा, लढतात ना फक्त आपल्यासाठी, कष्ट सुद्धा फक्त आपल्यासाठीच करतात, दुसरं कुणासाठीही नाही. आपण आपल्यासाठी जन्माला आलो, लहानचं मोठं झालो. अरे आईबापांचं काय असतं, ते प्रत्येकजण जन्म घेतो आईच्याच पोटी घेतो, लहानचा मोठा होतो. आईबापांचं आयुष्य कुठपर्यंत असतं, जोपर्यंत आपण त्यांच्या आयुष्यात येत नाही तोपर्यंत. तिथून पुढं जेव्हा त्यांच्या आयुष्यात मुलं बाळं ह्या सगळ्या गोष्टी येतात ना, तिथून पुढं ते फक्त आणि फक्त आपल्या मुलांसाठी जगायला सुरुवात करतात. आई वडील ही एकच गोष्ट अशी ना जी आपल्यावर खरं प्रेम करते, नाही तर ही जगदुनिया आहे ना फक्त फायद्याची येडी असते, बाकी काहीच नाही. आई वडील जेव्हा आपल्याला जन्म देतात तिथून पुढचं त्यांचं सगळं आयुष्य हे आपल्यासाठी ते आपल्यासाठी वाहून देतात. ते त्यांच्या इच्छा अपेक्षा सगळं मरून जातं तिथून पुढं. मुलांचं शिक्षण, मुलांचं लहानचं मोठं, मुलगी असेल तर लग्न, तिचं लग्न झाल्यानंतर ती भले जाते सुखी संसाराला, पण तिथून पुढचं कर्ज, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आयुष्याचा आईबापांचा शेवट होतो. पण ते ह्या गोष्टीतून कधीच बाहेर येते नाही. ह्या गोष्टीची जाणीव ठेवा. तुम्ही बाहेर जाशाल, अनेक मुलं भेटतील, मुलांना मुली भेटतील, यात काहीच नाहीये, काहीच नाही. आपण आपल्यावर आई वडील जे संस्कार करतात ना ते ही जगदुनिया नाही करत, कारण इथं फक्त फायदा पाहिला जातो, बाकी आपलं काहीच पाहिलं जात नाही. आई वडिलांसाठी जगा आणि आई वडिलांसाठी करा. आज खरं तर सकाळी रिझल्ट लागला तर त्या आई वडिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे ना, शब्दात नाही सांगू शकत मी का काय असतो. ते त्यांच्या चेहऱ्यावरचा हसू आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद अश्रू हे जगात आहे ना, तुम्ही कुठेही जा, कुणाला किती जीव लावा, काही करा, पण ते आनंद अश्रू आणि ते हसू आयुष्यात तुम्हाला किती पैसा कमावला ना तरी पण नाही भेटणार. तेवढ्यासाठी ना त्यांच्यासाठी जागा. आणि हे कॉलेज खरंच ते काम करतं. इथले शिक्षक फक्त शिक्षकाची भूमिका नाही बजावत, तर वेळ आली तर आई होतात, वडीलही होतात आणि आपल्या मुलांना मुलगा आहे आपला ह्या याने इथं मार्गदर्शन केलं जातं.
शेरणखेल गावच्या आणि पिंपळगाव नाकविंदा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी गावातील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच गावातील सामाजिक, राजकीय व सर्व संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर, शिक्षकवृंद आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच विद्यार्थ्यांचे विशेष अभिनंदन करण्यासाठी जिल्हा बँकेचे संचालक अमित भांगरे देखील उपस्थित होते. या छोट्याशा सत्कार समारंभात त्यांचे प्रेरणादायी प्रवास, त्यांची मेहनत आणि जिद्द यांचे कौतुक सर्वांकडून करण्यात आले. गावातील युवक युवतींनीही यावेळी या तिन्ही तरुणांकडून अनुकरण करण्याची प्रेरणा घेतली.
ही निवड शेरणखेल गावासाठी अत्यंत अभिमानाची बाब असून या तिघांनी गावाचे नाव लौकिक वाढवले आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी अनेक शुभेच्छा.